Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापुरात कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात स्त्री शक्तीचा गौरव. नवरात्रीच्या पावन पर्वावर कन्यापूजन व स्त्री शक्ती गौरव सोहळा. नवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय नवापूर येथे जागर स्त्री शक्तीचा या उपक्रमांतर्गत कन्यापूजन व कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाद्वारे केवळ कन्यापूजनाची परंपरा जपली गेली नाही, तर समाजातील स्त्री शक्तीचा गौरव आणि तिचे महत्त्व विद्यार्थिनींपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात कन्यापूजनाने झाली. लहान मुलींना देवी स्वरूप मानून त्यांचे पूजन करण्यात आले आणि त्यांना सुविचार व आशीर्वाद देण्यात आले. या विधीमधून मुलींना स्वतःच्या क्षमतांवर आत्मविश्वास ठेवावा असे संदेश दिले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या यशस्वी महिलांमध्ये RC Pawar madam, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती नवापूर, ज्योती चौधरी, स्वयंसिद्ध कराटे संचालक, सुनीता पाटील, वनसंपदा विभाग वनरक्षक, अलका वसावे, police constable, police station Navapur, Manisha Sonawane, advocate, Navapur court, Sonali Chaudhari, सामाजिक कार्यकर्त्या संगीता जानेश गावित, मौलू नवीन गावित, छगनी रेवाजी बारीस, माता पालक यांचा समावेश होता. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या क्षेत्रातील अनुभव सांगून विद्यार्थिनींना प्रेरणा दिली. त्यांनी बालविवाह प्रतिबंध, वनसंवर्धन, कायदा सुव्यवस्था, नारी शक्ती आणि सामाजिक जबाबदाऱ्यांविषयी मार्गदर्शन केले. यामुळे विद्यार्थिनींमध्ये जिद्द, मेहनत आणि कर्तृत्व या मूल्यांची जाणीव निर्माण झाली. विद्यार्थिनींनी स्वागत गीत, नृत्य आणि सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकले. तसेच विद्यालयाच्या शिक्षिका दाभाडे यांनी महिला जीवनावर आधारित प्रेरणादायी कविता सादर केली. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन श्री चौधरी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन जयस्वाल सर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका निलिमा पाटील, गृहप्रमुख मनीषा नाईक तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर सरकारी सहकारी यांनी मोलाचे सहकार्य केले. या उपक्रमाद्वारे कन्यापूजनाची परंपरा जपून समाजात स्त्री शक्तीच्या महत्वाबाबत जनजागृती केली गेली. विद्यार्थिनींना प्रेरणा देत कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करत समाजात स्त्री शक्ती जागृत करण्याचा संदेश दिला गेला, असा संदेश कार्यक्रमातून पोहोचवला गेला.